नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पेहलगामच्या हल्ल्याला आज 14 दिवस पूर्ण झालेत आणि या हल्ल्यामध्ये जवळपास 26 लोक मारली गेली, त्यातले 6 लोक ही महाराष्ट्रातली आहेत. आज या अतिरेकी हल्ल्याच्या विरोधामध्ये देशभर संतापाची लाट आहे. दिल्लीमध्ये केंद्राच्या पातळीवर उच्चस्तरीय बैठका चालू आहेत. आज एअर चीफ मार्शल, लष्कर प्रमुख यांच्या पंतप्रधानांच्या सोबत बैठका झाल्यात. कोणत्याही क्षणी भारत हल्ला करू शकेल अशी स्थिती निर्माण झाली आहे. तिकडे pakistan घाबरलाय, भेदरलाय. ही सगळी स्थिती असताना आज 14 दिवस उलटून गेलेले असताना कारवाईला विलंब का होतोय हाच प्रश्न आज प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे. आणि असेच काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत निवृत्त lieutenant colonel Satish Dhage sir. Satish Dhage sir, तुमचं स्वागत करतो मी प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये.
धन्यवाद.
येस सतीश ढगे सर, अगदी माझा पहिला प्रश्न तो म्हणजे विलंब का होतोय? मी जी प्रस्तावना केली त्यानंतरचा पहिला प्रश्न की विलंब का होतोय?
नक्कीच 22 एप्रिलचा पहलगाम हल्ला झाल्यानंतर अतिशय निर्घृण अशा प्रकारचा हा हल्ला होता आणि सामान्य जनमानसामध्ये जे आहे अत्यंत चीड आहे आणि pakistanला जे आहे इनफ is enough या भावनेमधून आता काहीतरी जे आहे जबरदस्त ऍक्शन pakistanमध्ये घुसून करावी अशी जनमानसाची भावना आहे आणि एक प्रकारे राजकीय नेतृत्वाने सुद्धा जो आहे तशाच प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. पण असं जरी असलं तरी एकूणच आपण सगळी परिस्थिती पाहिली तर सगळ्यात महत्वाचा जो फॅक्टर असतो तो असतो सरप्राईज फॅक्टर, डिसेप्शन फॅक्टर. लष्कराला जर आपल्या ऍडव्हर्सरी विरुद्ध, दुश्मनाविरुद्ध कारवाई त्या ठिकाणी करायची असेल आणि त्यातल्या त्यात मागच्या 10-12 दिवसांमध्ये pakistan सुद्धा जो आहे भारताचा मुकाबला करण्यासाठी तयारी करतोय, त्यामुळे जे टिपिकल फॅन्सी वर्ड त्या ठिकाणी वापरले जात आहेत की सर्जिकल स्ट्राईक त्या ठिकाणी होईल किंवा एरियल स्ट्राईक होईल, नक्कीच हे मिलिटरी ऑप्शन्स आपल्याकडे आहेत, पण यापेक्षा सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे मिलिटरी ऑप्शन्स आहेत. आणि मग ज्याला आपण म्हणतो साध्या भाषेमध्ये SWOT analysis, strengths, weakness, opportunities, threat, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करून जो आहे आपल्याला त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो. आणि बाय the way असं तर काही नाहीये ना की एकाच आठवड्यामध्ये आपल्याला तो निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागेल किंवा एकाच आठवड्यामध्ये हल्ला केला पाहिजे, अशातला काहीही भाग नाही. आपल्याला कारवाई करायची आहे, लष्करी कारवाई करायची आणि 100% ती लष्करी कारवाई त्या ठिकाणी होईल, पण त्यासाठी काही समयसीमा नाहीये. 2016 2019 उदाहरण त्या ठिकाणी घेतलं जातं, तेव्हा सुद्धा जो आहे साधारणतः 18 दिवसांचा कालावधी हा त्या ठिकाणी लागलाच होता. आणि बाय the way 11 दिवस 18 दिवस असा काही त्या ठिकाणी जे आहे these are not sacrosanct figures, म्हणून कारवाई नक्की त्या ठिकाणी होईल, पण वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्टर आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. हा झाला एक भाग. दुसरा त्याहून महत्वाचा भाग, फक्त लष्करी कारवाईच्या माध्यमातूनच सगळं हासिल होईल हे त्या ठिकाणी नाही. आणि त्याचमुळे आपण खऱ्या अर्थानं होल ऑफ नेशन अप्रोच ज्याला म्हणतो, ज्यामध्ये कायनेटिक ऑपरेशन म्हणजेच मिलिटरी ऍक्शन, याच्याशिवाय नॉन कायनेटिक ऑपरेशन म्हणजेच pakistanवर जबरदस्त दबाव निर्माण करण्यासाठी आपण ऑलरेडी ऍक्शन्स घेतलेले आहेत. डिजिटल स्ट्राईक असो ज्याच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन वॉरफेअरचा जो आहे बंदोबस्त करण्यामध्ये आपण यशस्वी झालो, ट्रेड स्ट्राईक असो, pakistan ची दुखती नस म्हणजे त्याची अर्थव्यवस्था, त्याच्यावरच घाला घालण्याचा जो आहे आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला. इंडस वॉटर ट्रिटी त्याला आपण स्थगित करून जे आहे जबरदस्त pakistan ला आपण जे आहे जलकोंडी त्याची त्या ठिकाणी केली. असे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले आणि आपण जो आहे pakistan वर ऑलरेडी दबाव निर्माण केलेला आहे. लष्करी कारवाई होईल का? 100% होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं. पण जसं मी सांगितलं, सरप्राईज, डिसेप्शन हा फॅक्टर त्या ठिकाणी असल्यामुळे कधी होईल. आणि बाय the way, आपण आता बोलतोय याचा अर्थ जे आहे मागच्या काही दिवसांमध्ये आपल्या लष्करानं काहीच कारवाई केली नाही अशातला बिलकुल भाग नाही. प्रत्येक गोष्ट ही जी आहे मीडियाच्या समोर किंवा पब्लिकच्या समोर आलीच पाहिजे आणि त्याच वेळेस आली पाहिजे अशातला बिलकुल भाग नाही. ऑलरेडी आपल्या कारवाया त्या ठिकाणी सुरू आहेत, फक्त त्या प्रोजेक्ट करण्या इतक्या आणि योग्य वेळेस त्या आपल्याला जे आहे समोर त्या ठिकाणी आणता येतील असं आपल्या लष्कराचं एकूण त्या ठिकाणी धोरण असणार आहे. म्हणून मला वाटतं की जे आहे ती घाई गडबड करण्यात काही पॉईंट नाही. आणि बाय the way, भारतीय लष्कर हे जे आहे पूर्णतः प्रोफेशनल आहे. ते मीडियाच्या दबावामुळे किंवा सरकारच्या दबावामुळे काम करणारं लष्कर नाही. मागच्या 75 वर्षांचा तसा अनुभव आहे. General Sam Manekshaw, field marshal Sam Manekshaw यांचं जे आहे उदाहरण आपल्या समोर त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हे सगळं लक्षात घेता घाई गडबड करायची काही गरज नाही. डिसिसिव्ह ऍक्शन ही जास्त महत्वाची आहे घाई गर्दीच्या ऍक्शन पेक्षा.
अगदी सतीश ढगे सर, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे एक सरप्राईज फॅक्टर याच्यामध्ये आहे, घाई करून आपल्याला चालणार नाहीये. पण हा प्रश्न जो उद्भवतो त्यातल्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो, दोन्हीची तुम्ही उत्तरं देऊ शकता. एक म्हणजे आज हा हल्ला झाला पण त्यानंतरही pakistan च्या कारवाया काही थांबलेल्या नाहीयेत. म्हणजे आताही तुम्ही बघताय सीमेवर गोळीबार चालू आहे, त्याला आपले जवान चोख प्रत्युत्तर देतायत. मग एकीकडे हे चालू आहे, म्हणजे pakistan कुठे मागे हटायला तयार नाहीये, तो उलट आपल्याला चिथावणी देतोय. आणि सगळ्यात महत्वाचा फॅक्टर येतो म्हणजे हा प्रश्न का उद्भवतोय की आपण कारवाई लवकर का नाही करत आहोत, तर याच्या मागे दुसरं एक असं म्हणलं जात आहे की आज 14 दिवस झाले, 14 दिवस झाले तरी आज ज्या अतिरेक्यांनी आपल्या पर्यटकांना मारलं, गोळीबार केला, ते अतिरेकी आहेत कुठे? ते भारतात आहेत का ते pakistan मध्ये आपल्या आकाकडे पोचलेले आहेत? आणि अजूनपर्यंत आपण त्यांना शोधूही शकलेलो नाहीत. आणि मग आपण म्हणतोय की आम्ही मोठी कारवाई करू, म्हणून हा प्रश्न निर्माण होतोय.
नक्कीच सुहासजी, तुम्ही लोकांच्या मनातला हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला आणि या दोन्ही प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. पहिले, pakistan चं जे आहे चिथावणीखोर भाषण म्हणा किंवा चिथावणीखोर ऍक्शन त्या ठिकाणी, मुळात लक्षात घ्या की pakistan च्या जन्मापासूनच जे आहे भारत द्वेष हा pakistan च्या जे आहे जनुकांमध्येच भरलेला आहे. हिंदू द्वेष असो, भारत द्वेष असो, काही दिवसांपूर्वी जनरल असीम मुनीर, ज्यांना मुल्ला मुनीर असं सुद्धा म्हटलं जातं, जे pakistan चे लष्कर प्रमुख आहेत, त्यांनी अत्यंत भडकाऊ भाषणं त्या ठिकाणी केली होती आणि कशा प्रकारे जम्मू काश्मीर त्यांच्यासाठी ज्युग्युलर वेन आहे आणि द्विराष्ट्र सिद्धांत त्यांनी त्या ठिकाणी मांडला होता. म्हणजे मुळातच त्यांच्या जनुकामध्येच भारत द्वेष त्या ठिकाणी आहे, नंबर 1.
दुसरी महत्वाची गोष्ट, pakistan जो आहे तो सर्वच बाजूनी कमकुवत आहे. आर्थिकदृष्ट्या, सामरिकदृष्ट्या तो भारतासमोर त्या ठिकाणी उभाच राहू शकत नाही. आणि म्हणूनच 22 एप्रिलच्या हल्ल्यानंतर सगळ्यात पहिलं काम जर pakistan नं काही केलं असेल तर हा सगळा इश्यू जो आहे त्याचं आंतरराष्ट्रीयकरण कसं करता येईल, आंतरराष्ट्रीय भूमिकेतून कशा प्रकारे तटस्थ भूमिकेतून जे आहे याची चौकशी करा असा दबाव भारतावर त्या ठिकाणी वाढवता येईल, हा पूर्णतः प्रयत्न जो आहे pakistan नं त्या ठिकाणी केला. आणि ज्यावेळेस आपण कमकुवत असतो त्यावेळेस आपल्याला जास्त बोलावं लागतं, त्यावेळेस आपल्याला जे आहे जास्त आम्ही करतोय अशा प्रकारचं दाखवावं लागतं, कारण त्याच्याच माध्यमातून कुठे ना कुठेतरी जे आहे पाकिस्तानी जनतेचा विश्वास काही काळापुरता संपादन करण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी मदत होऊ शकेल. म्हणून कुठेतरी जो आहे हे डायव्हर्जनरी टॅक्टिक्स म्हणून pakistan च्या जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी या सगळ्या कारवाया किंवा अशा प्रकारची विधानं त्यांच्याकडून त्या ठिकाणी येत आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, एलओसीच्या अक्रॉस जे आहे ते स्मॉल आर्म्स फायरिंग त्या ठिकाणी करतायत, सीज फायरचं जे आहे ते उल्लंघन त्या ठिकाणी करतायत आणि आपण सुद्धा त्याला रिस्पॉन्ड करतोय. आपण पर्पजफुली त्याला एस्केलेट करत नाही, कारण आपला विचार जो आहे तो खूप मोठा आहे. आपल्याला फक्त एलओसीच्या अक्रॉस तेवढ्या बंदुकांना जे आहे आपल्याला उत्तर द्यायचं नाही. आपला जो आहे प्लॅन खूप मोठा आहे, त्या अनुषंगाने जे आहे ही सगळी त्या ठिकाणी डिले होत असेल. आणि डिलेच्या मागचं जे आहे अत्यंत एक महत्वाचं कारण मी त्या ठिकाणी सांगतो. जसं मी सांगितलं की भारत आणि pakistan यांच्यामध्ये कुठल्याच गोष्टीमध्ये कंपॅरिझन होऊ शकत नाही. मला वाटतं भविष्यामध्ये फुल फ्लेज वॉर होण्याची शक्यता कमी आहे. त्या ठिकाणी शॉर्ट स्विफ्ट मिलिटरी स्ट्राईक्स हे भारतामध्ये जे आहेत आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल करण्यासाठी त्या ठिकाणी केले जाऊ शकतात. जर आपण असे शॉर्ट स्विफ्ट मिलिटरी स्ट्राईक जर त्या ठिकाणी केले त्यातूनही आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह साध्य होतील, त्यामध्ये आपला फायदाच आहे. आणि मानलो खरोखरच हे एस्केलेशन लॅडर वाढलं आणि एक प्रकारे जे आहे भारत आणि pakistan यांच्यामध्ये, कारण pakistan सुद्धा रिटॅलिएट करेल, याच्यामध्ये जर खरोखरच हे युद्धाचा भडका त्या ठिकाणी उडाला, जितकं हे युद्ध लांबेल तितकं जे आहे pakistan चं त्यामध्ये प्रचंड नुकसान आहे. आज घडीला pakistan च्या शस्त्रास्त्रांचा साठा आपण पाहिला, त्यांच्याकडे असणारे जे आहेत आर्टिलरी शेलिंग आपण जर पाहिली आणि एकूणच सगळ्या शस्त्रास्त्रांचा जो आहे आपण लेखाजोखा त्या ठिकाणी घेतला तर लिटरली 7 ते 14 दिवस पुरेल एवढाच शस्त्रसाठा त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे फार मोठे युद्ध pakistan भारताविरुद्ध लढू शकेल का, अनलेस अँड अदरवाईज चायनासारखं राष्ट्र जे आहे कंटिन्युअसली त्यांना सपोर्ट करेल. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आत्ताचा एक फॅक्ट अँड फिगर मी सांगतो. फक्त जो दबाव आपण निर्माण केलेला आहे आणि आता आम्ही कारवाई करू कारवाई करू अशी भीती pakistan ला जी वाटतीये त्या अनुषंगानं pakistan नं तयारी सुरू केलेली आहे. एलओसीच्या अक्रॉस त्यांनी दोन जे आहेत त्यांचे जे डिव्हिजन आहेत त्यामधलं एक आर्मर्ड डिव्हिजन आहे ते मूव्ह केलेलं आहे, रडार युनिट मूव्ह केलेले आहे, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सूट त्यांनी जे आहेत त्या ठिकाणी मूव्ह केलेले आहेत, त्यांचे एअर एक्सरसाइजेस सुरू आहेत. मग हे सगळं जर करायचं असेल तर या लॉजिस्टिक मॅनेजमेंटसाठी प्रचंड खर्च येतो.
मागच्या 10 दिवसामध्ये पाकिस्तानचा 5,000 कोटींचा खर्च झालेला आहे असा एक कयास त्या ठिकाणी बांधला जातोय. पाकिस्तानची अर्थव्यवस्था सगळ्यात त्याची दुखती नस आहे. आम्ही युद्ध न करताच जर पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर 5,000 कोटीचा भुर्दंड आम्ही जर त्या ठिकाणी लावत असू तर खरोखरच भारतानं लष्करी कारवाई केल्यानंतर आणि ते युद्ध सुरू झाल्यानंतर पाकिस्तानचे काय हाल होतील याची फक्त आपण कल्पनाच केलेली बरी. म्हणून प्रत्यक्षरित्या लष्करी कारवाई जरी आपल्याला त्या ठिकाणी दिसत नसली, मला वाटतं ऑलरेडी ती कारवाई सुरू आहे, पण तरी म्हणजे मोठी अशी कारवाई जरी त्या ठिकाणी दिसत नसली तरी सुद्धा प्रत्येक दिवशी पाकिस्तानवर जे आहे जबरदस्त दबाव फक्त कारवाई न केल्यामुळे आणि एक प्रकारचं जो आहे त्यांना त्या ठिकाणी हँगिंग ठेवल्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर याच्यात होतोय. हा झाला पहिला. pakistan हे सगळं त्या ठिकाणी करतोय आणि तरी सुद्धा जे आहे भारत अत्यंत शांत का आहे, मी ऑलरेडी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या भागाकडे त्या ठिकाणी येतो की 22 एप्रिलला हल्ला झाला आणि ऑलमोस्ट आज 14 दिवस झाले. सामान्य लोकांपैकी काही जण म्हणतील की अरे 14 दिवसांमध्ये तुम्हाला ते 4 अतिरेकी पकडता आले नाही आणि आपण काय भारताविरुद्ध pakistan विरुद्ध लढाई करण्याच्या गमजा त्या ठिकाणी मारतो. ग्राउंड रियालिटी अशी आहे की आमचं काहीतरी चुकलं, खरोखरच चुकलं. आमचं इंटेलिजन्स फेल्युअर त्या ठिकाणी होतं. आमचे जे लष्करी, आमचे जे तिथलं जम्मू काश्मीरचे जे पोलीस होते ते कुठेतरी कमकुवत त्या ठिकाणी ठरले आणि म्हणून हा हल्ला झाला. हा याच्यातला एक भाग. अतिशय प्री प्लान्ड पद्धतीनं हा हल्ला केला होता, ज्यामध्ये ISIचा, पाकिस्तानच्या लष्कराचा सरळ सरळ सहभाग होता. त्या दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यामधला जो मुसा नावाचा जो एक हाशिम मुसा नावाचा जो दहशतवादी आहे तो तर डायरेक्टली स्पेशल फोर्सेसचा कमांडो आहे पाकिस्तानचा. मग अतिशय प्री प्लान्ड पद्धतीने हा सगळा जर कार्यक्रम त्यांनी केला असेल तर हल्ला केल्यानंतर कशा रीतीने पळून जायचं, आसपासचे जे जंगल आहेत तिथे कुठे लपायचं, कशा प्रकारे जे आहे जेवण पाणी याचा बंदोबस्त कित्येक आठवड्यांसाठी करायचा, हे सगळं प्लॅनिंग करून ते आले होते. आणि म्हणून त्या जवळच्या जंगलांमध्ये अतिशय घनदाट अशा प्रकारचं ते काकरानागचं जंगल त्या ठिकाणी आहे आणि त्या घनदाट जंगलांमध्ये त्या गुहांमध्ये ते लपले असतील. ऑलरेडी कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू आहे. आज घडीला जरी ते सापडले नसले तरी येणाऱ्या काळामध्ये 100% ते सापडतील, कारण फक्त तिथला जो टेरेन आहे, डिफिकल्ट टेरेन जो आहे त्याचा ते वापर त्या ठिकाणी करतायत. दुसरी गोष्ट, आपल्याला आवडो ना आवडो, ग्राउंड रियालिटी अशी आहे की कित्येक स्थानिकांचा याला सपोर्ट होता. जे घरभेदी आहेत ते घरभेदे कुठे ना कुठेतरी डिरेक्टली इनडिरेक्टली त्यांना सपोर्ट करतायत. मग या सुद्धा मागच्या 10-12 दिवसांमध्ये जे आहे इनडिरेक्टली कुठेतरी त्यांना सपोर्ट या लोकांचा सुद्धा त्या ठिकाणी मिळालेला असणार. लेटेस्ट टेक्नॉलॉजी, चायनीज त्या ठिकाणचे जे आहेत एन्क्रिप्टेड कम्युनिकेशन ऍप्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सॅटेलाइट फोन्स असतील, याच्या माध्यमातून सुद्धा जे आहेत ते कम्युनिकेट त्यांच्या आकासोबत करतायत. या सगळ्या गोष्टींना एकत्रित आपण जर जोडलं तर त्याच्यामुळे काही दिवसांचा डिले आहे, पण कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून ना हे 3, 4, 6 अतिरेकी वाचणार आहेत, ना pakistan विरुद्ध आपल्याला जी लष्करी कारवाई निर्णायकपणे करायची आहे ती कुठे त्या ठिकाणी थांबणार आहे. डिले होतोय सामान्य माणसाच्या मनाच्या अनुसार, पण हा डिले नाहीये. माझ्या मते जे आहे कॅल्क्युलेटेड मूव्ह असल्यामुळे थोडीशी वाट किंवा थोडासा वेळ जो आहे या सगळ्या कारवाईसाठी लागणार आहे.
मग सर, कॅल्क्युलेटिव्ह मूव्ह तुम्ही म्हणता आहात, पण दुसरीकडे मुद्दा असा आहे की म्हणजे ती जी कारवाई आपण करू, ही कारवाई तुम्हाला काय वाटतं की काय, म्हणजे तुम्ही म्हणलात की युद्ध होणार नाही, म्हणजे ज्याला आपण मोठं युद्ध, पण मग ही कारवाई काय स्वरूपाची असेल असं तुम्हाला वाटतंय?
युद्ध का होणार नाही ते मी या ठिकाणी सांगतो. म्हणजे जसा प्रत्येक दिवस हा वाढत त्या ठिकाणी जातोय, मला वाटतं एक सगळ्यात महत्वाचा क्रिटिकल फॅक्टर त्या ठिकाणी असणार जो आहे तो आंतरराष्ट्रीय दबाव. अमेरिकेसारखं राष्ट्र आहे, रशियासारखं राष्ट्र आहे, चायनासारखं राष्ट्र आहे, हे राष्ट्र जे आहे कुठे ना कुठेतरी, कारण दोघंही जे आहेत सो कॉल्ड pakistan ची जी न्यूक्लिअर बोगी असते की आम्ही अण्वस्त्रधारी राष्ट्र त्या ठिकाणी आहोत आणि जर खरोखरच हे युद्ध जर चिघळलं तर त्या ठिकाणी जे आहे pakistan सारखं इररिस्पॉन्सिबल राष्ट्र जे आहे ते एक प्रकारे त्या न्यूक्लिअर वेपन्सचा वापर करतोय की काय, अशा प्रकारची भीती जागतिक समुदायामध्ये त्या ठिकाणी, म्हणून याला जे आहे चिघळू न देणं किंवा न्यूक्लिअर एस्केलेशन पर्यंत न जाऊ देणं हे जे आहे जागतिक समुदाय त्या ठिकाणी करेल आणि त्या अनुषंगानं यांचा इंटरफिअरन्स होईल. मग जितका डिले होत चाललेला आहे त्या डिलेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू जे आहे हा आंतरराष्ट्रीय दबाव भारताविरुद्ध सुद्धा त्या ठिकाणी वाढणार आहे आणि म्हणून या दबावाला भारत कितपत सामोरं जातो आणि कशा प्रकारे ऍक्शन करतो हा येणारा काळच त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सांगणार आहे. हे एक कारण की ज्याच्यामुळे मला वाटतं की फुल फ्लेज वॉर म्हणजे एस्केलेशनच्या त्या लॅडर पर्यंत, फुल फ्लेज वॉर पर्यंत जे आहे जाणारच नाही. पण असं जरी असलं तरी भारत जे आहे आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह साध्य करण्यासाठी पाकव्याप्त काश्मीरमध्ये, त्याचबरोबर pakistan मधल्या काही आकांच्या विरुद्ध, या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनच्या आकांच्या विरुद्ध कारवाई नक्कीच करेल. मग वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याकडे जे आहेत, जसं आपण म्हणतो cold start doctrine. Cold start doctrine म्हणजे काय, अतिशय कमीत कमी वेळेमध्ये जे IBG असतात, इंडिपेंडंट बॅटल ग्रुप, यांनी जे आहे सीमा पार करायची, pakistan च्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी जायचं, 10-15 किलोमीटरचा जो एरिया आपला जो इम्पॉर्टंट आहे तो एरिया जो आहे कॅप्चर करायचा, आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी हासिल करायचे. म्हणजे काही कळण्याच्या आतच दुश्मन जे आहे आपल्या विरुद्ध ऍक्शन करण्याच्या आतच आपण जे आहे आपली मोहीम फत्ते करायची आणि त्या ठिकाणी डिक्लेअर करायचं की हे जे आहे आमचं एवढं एवढंच ऑब्जेक्टिव्ह होतं, याच्या पलीकडे आम्हाला युद्ध वाढू देण्याची इच्छा त्या ठिकाणी नाही किंवा ते आमचे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आहे. जर pakistan नं त्याला रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न केला, याला जर वाढवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण जे आहे सामर्थ्यशाली आहोत, आपण जे आहे याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त रिस्पॉन्ड pakistan ला त्या ठिकाणी करू शकतो. पण हे सगळं होताना आंतरराष्ट्रीय दबावाच्या माध्यमातून किंवा काही महत्वाची राष्ट्र जी आहेत नक्कीच यामध्ये इंटरफिअर करतील असं मला त्या ठिकाणी वाटतं. सो पहिली गोष्ट, शॉर्ट स्विफ्ट मिलिटरी स्ट्राईक्स हे भारताच्या जे आहेत मला वाटतं की एका म्हणजे आपल्या ऑपरेशनल प्लॅनमध्ये नक्कीच असतील. दुसरी महत्वाची गोष्ट, आपण फक्त पारंपरिक युद्धाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पाहतोय की आर्मी काय करेल, नेव्ही काय करेल, एअरफोर्स त्या ठिकाणी काय करेल. ऑफकोर्स एअरफोर्स जे आहे एरियल स्ट्राईक्स त्या ठिकाणी करू शकतात, पण ज्यावेळेस दोन्ही लष्कर ही एक प्रकारे सिक्युरिटी मोड त्यांचा जो आहे हाय अलर्ट मोडवर त्या ठिकाणी आहे, तिथे माझ्या मते टेक्नॉलॉजीचा प्रचंडपणे आपल्याला वापर करता येऊ शकतो आणि इथे ड्रोन वॉरफेअर याचा अत्यंत महत्वाचा रोल असू शकतो.
ड्रोनच्या माध्यमातून काय होईल, आपण आपली जी आहे सीमा ओलांडून पाकव्याप्त काश्मीरमध्ये किंवा जे महत्वाचे टार्गेट्स आहेत त्या टार्गेट्सला जे आहे आपण हिट करू शकू आणि यामध्ये वाईटातलं वाईट आपलं नुकसान त्या ठिकाणी काय होईल, एखाद दोन ड्रोन जे आहेत ते आपले पाडले जातील. नुकसान आहे 5 लाखाचं 10 लाखाचं ड्रोनचं नुकसान आहे, पण त्यामध्ये आपली मनुष्यहानी कुठलीही त्या ठिकाणी होणार नाही. तेच जर आपल्याला एखादं स्पेशल फोर्सेसचं ऑपरेशन करायचं असेल, सर्जिकल स्ट्राईक करायचं असेल, त्या ठिकाणी रिस्क आहे. आफ्टर ऑल आपण ते जे आहेत एम अँड ऑब्जेक्टिव्ह हासिल करू, पण ते रिस्क आहे, त्यामध्ये जे आहेत काही सैनिकही मारली जाण्याची शक्यता आहे आणि मग याला सगळं एस्केलेट त्या ठिकाणी होऊ शकतं. या सगळ्या अनुषंगानं ड्रोन वॉरफेअर हे सुद्धा महत्वाचं ठरू शकतं. काही जे आहेत एअर स्ट्राईक हा सुद्धा त्या ठिकाणचा कॉम्पोनंट असू शकतो. इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर आपल्याकडे ती केपेबिलिटी आहे. सर्वात उत्कृष्ट उदाहरण, इस्रायलनं त्याच्यापासून शेकडो किलोमीटर दूर असणारा हिजबुल्लाचे जे टेररिस्ट होते त्या लेबनन मधल्या हिजबुल्लाच्या टेररिस्टच्या कमरेशी बांधलेला पेजर शेकडो किलोमीटर दूर इस्रायलचं मोसाद त्या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्या इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचा वापर करून एकाच क्षणाला शेकडो किलोमीटर दूर असणारे हे हिजबुल्लाच्या टेररिस्टच्या कमरेशी असलेला पेजर जो आहे तो ब्लास्ट होतो आणि हजारो टेररिस्ट जे आहेत ते जायबंदी होतात. इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर अशी केपेबिलिटी आपल्याकडे आहे. म्हणून मला वाटतं की 21व्या शतकातली युद्ध ही 7 डोमेन्स ऑफ वॉरफेअर मध्ये. पारंपरिक युद्ध तर सोडा, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे तर आहेतच आहेत, पण इथे सायबर वॉरफेअरचे लेटेस्ट जे आहेत ते कॉम्पोनंट त्या ठिकाणी येतील, इथे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचे लेटेस्ट कॉम्पोनंट त्या ठिकाणी येतील, इथे स्पेस वॉरफेअरचे लेटेस्ट कॉम्पोनंट त्या ठिकाणी येतील. आणि त्या अनुषंगाने जे आहे माझ्या मते भारत pakistan पेक्षा कितीतरी वरचढ आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी चर्चेत घ्याव्या लागतील. मुद्दाच काढला म्हणून आणखीन एक महत्वाचा मुद्दा आपण त्या ठिकाणी कन्सिडर करू की आज घडीला pakistan नं भारताच्या अक्रॉस असणारी जी LOC आहे तिथे आणि इव्हन इंटरनॅशनल बाउंड्री म्हणजे राजस्थान, पंजाब, त्याचबरोबर जी जम्मू आणि काश्मीर मधली LOC आहे त्याच्या अक्रॉस जे आहे त्यांचं सैन्य आणि सगळी तयारी त्या ठिकाणी करून ठेवलेली आहे. पूर्ण कॉन्सन्ट्रेशन pakistan नं आपल्या म्हणजे त्यांच्या वेस्टर्न बॉर्डर, त्यांच्या जे आहे ईस्टर्न बॉर्डरवर त्या ठिकाणी करून ठेवलेलं आहे, त्यांच्या पूर्वेकडच्या सीमेवर करून ठेवलेलं आहे. मग आता ही अशी सिच्युएशन असताना भारतानं सुद्धा तयारी केलेली आहे, पण कोणी सांगितलं की भारतानं pakistan वर जर काही लष्करी कारवाई करायची असेल तर ती फक्त आपल्या पश्चिमी सीमेच्या माध्यमातूनच करावी. बऱ्याच लोकांना माहित नसेल की आपण भारत आहोत, मग इथे pakistan त्या ठिकाणी आहे आणि pakistan च्या उत्तरेला अफगाणिस्तान आहे आणि अफगाणिस्तानच्या उत्तरेला त्या ठिकाणी तजाकिस्तान नावाचा देश आहे. त्या तजाकिस्तानच्या दक्षिणेला ऑलरेडी भारताचं एक एअरबेस आहे, ऑलरेडी आपलं जे आहे त्या ठिकाणी हवाई तळ आहे, ऑलरेडी त्या ठिकाणी जे आहे आपलं सामर्थ्य तजाकिस्तानच्या सदन तजाकिस्तानच्या एका एअरबेसवर त्या ठिकाणी आहे. मग त्या सदन तजाकिस्तानच्या एअरबेसवरून जर आपण पाकव्याप्त काश्मीरमध्ये जर हल्ला केला, कारण ती जी आहे म्हणजे pakistan ची जी आहे ती वेस्टर्न बॉर्डर त्या ठिकाणी होईल. म्हणजे अशा प्रकारचे कितीतरी ऑप्शन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. जसं मी सांगितलं की काही मॉडर्न वॉरफेअरशी संबंधित असतील किंवा काही ऑपरेशनल प्लॅन जे आहेत ते वेगवेगळे असू शकतील. हे सगळे ऑप्शन्स आपल्याकडे त्या ठिकाणी आहेत, पण त्याचा केव्हा वापर करायचा, किती लेवल पर्यंत करायचा, याच्यासाठी तुमच्या आमच्यापेक्षा माझ्या मते भारताचं आर्म्ड फोर्सेस जे आहे ते पूर्णतः कॉम्पिटंट आहे, त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये तशा प्रकारचं इंटेलिजन्स आहे आणि आपल्यापेक्षा कितीतरी केपेबल असे लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर आपण पूर्णतः विश्वास ठेवणं आणि वाट पाहणं, योग्य तो निर्णय होईल आणि योग्य ती कारवाई होईल हा विश्वास प्रत्येक भारतीयाने ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे.
अगदी. सतीश ढगे सर, एक शेवटचे दोन प्रश्न म्हणून मी विचारतो की एकूण आता या तणावाकडे एकूण आंतरराष्ट्रीय समुदाय किंवा इतर देश कशा पद्धतीने बघतायत? कारण अमेरिकेचा एक पाठिंबा आपल्याला बघायला मिळतोय, रशियाने दिलेला आहे, तुर्की आज pakistanला त्यांनी जहाज सुद्धा पुरवलेली आहेत, युद्ध सामुग्री पुरवलेली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर, कारण चीनचा अंदाज आपल्याला नाहीच येऊ शकत, अशा याच्यावर आंतरराष्ट्रीय पातळीवर या तणावाकडे कसं बघितलं जात आहे?
मला स्पष्टपणे वाटतं कुठलंही युद्ध लढायचं असेल तर ते आपल्या हिमतीवरच लढावं लागतं. बाकीचे राष्ट्र आपल्याला मदत करतीलच वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये याची गॅरंटी नसते. म्हणून पहिली गोष्ट, भारतानं जे आहे आपल्या हिमतीवरच युद्ध लढण्यासाठी पूर्ण तयारी करावी. बाकीच्या राष्ट्रांचा जर आपल्याला पाठिंबा मिळाला तर तो बोनस. मग आज घडीला काय होत आहे, अमेरिकेसारखं जे राष्ट्र आहे त्यांचा भारत आज घडीला स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे. कारण अमेरिकेसाठी चायनाला जर टॅकल करायचं असेल 21व्या शतकामध्ये तर भारत हा खूप महत्वाचा प्लेअर आहे, म्हणून त्याला भारताला सोबत घेऊनच जावं लागणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जर युद्ध चिघळलं तर अमेरिका जो आहे इंटेलिजन्स शेअरिंगच्या माध्यमातून दहशतवादाच्या विरुद्धच्या लढाईमध्ये त्याचबरोबर काही शस्त्रास्त्र विकण्यासाठी भारताची नक्कीच मदत करू शकतो. आजच रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी भारताच्या प्रधानमंत्र्यांना फोन केला आणि उघडपणे त्यांनी भारताला पाठिंबा दिला. म्हणजेच पुन्हा मला वाटतं की बूट ऑन ग्राउंड म्हणजे त्यांचे सैनिक जे काही आपल्याकडे जे आहे रणभूमीवर लढण्यासाठी येणार नाही, पण इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्याही महत्वाचं शस्त्रास्त्रांच्या माध्यमातून ते जे आहेत नक्कीच आपल्याला सपोर्ट करू शकतात. रशिया आपला जो आहे टाइम ट्रस्टेड अलाय राहिलेला आहे, मागच्या 75 वर्षांचा इतिहास आपण त्या ठिकाणी काढून बघावा. फ्रान्स सुद्धा दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये आपल्या बाजूला त्या ठिकाणी. मग ही महत्वाची राष्ट्र जी आहेत ही महत्वाची राष्ट्र आंतरराष्ट्रीय स्तरावर ऍटलिस्ट डिप्लोमॅटिक प्रेशर pakistanवर निर्माण करण्यासाठी नक्कीच आपली साथ देतील असं मला स्ट्रॉंगली त्या ठिकाणी त्याच्यात वाटतं. आणि त्यामध्ये अमेरिका, रशिया, फ्रान्स आणि इतर युरोपियन राष्ट्रांचा महत्वाचा सहभाग असू शकेल. 100 पेक्षा सुद्धा जास्त राष्ट्रांची भारताच्या जे राजनैतिक पॉइंट ऑफ व्ह्यू आपण चर्चा केलेली आहे आणि त्यांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे. pakistanचं जर आपण उदाहरण घेतलं तर बोटावर मोजण्या इतके 3-4 राष्ट्र आपण जर सोडले, चायना जो आहे तो पहिल्यापासूनच त्याचा पार्टनर त्या ठिकाणी राहिलेला आहे. चायनाचा चायना pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरमध्ये आर्थिक हित त्याचं गुंतलेलं आहे, म्हणून मला वाटतं तो pakistanला सपोर्ट करेल कारण त्याचं आर्थिक हित त्या ठिकाणी. पण पुन्हा चायना जो आहे त्याचं सैनिक या युद्धामध्ये डायरेक्टली त्या ठिकाणी उतरवणार नाही. pakistan सोबत भारत जर त्या ठिकाणी लढत राहिला तर कुठेतरी जे आहे भारताच्या पूर्वेच्या सीमेवर किंवा उत्तरेच्या सीमेवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न, कारण तशी संधी आहे, ती संधी चायनाला प्राप्त होईल म्हणून चायनाची त्या ठिकाणी नजर असेल. पण अगेन इंटेलिजन्स शेअरिंग, शस्त्रास्त्र त्या ठिकाणी त्याच्यात देणं, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर pakistanला डिप्लोमॅटिक सपोर्ट देणं, हे चायना जे आहे नक्कीच pakistanच्या बाजूने त्या ठिकाणी करेल. तुर्की यस, तुर्कीकडे जे आहेत काही महत्वाचे बेरक्तार ड्रोन्स आहेत आणि ड्रोन वॉरफेअरमध्ये नक्कीच ती महत्वाची आधुनिक ड्रोन्स मानली जातात. काही ड्रोन जे आहेत pakistan ला तुर्कीकडून प्राप्त होऊ शकतात, काही शस्त्रास्त्र प्राप्त होऊ शकतात, पण याच्या पलीकडे तुर्कीकडून आपण फार काही अपेक्षित ठेवू नये. ते यासाठी कारण तुर्कीची अर्थव्यवस्था प्रचंड जी आहेत गर्तेमध्ये सध्या चाललेली आहे. तुर्कीची स्वतःचीच परिस्थिती नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणावर तो pakistan किंवा कुठल्याही राष्ट्राला सपोर्ट करेल. आणि बाय the way, तुर्की का करतोय? कारण तुर्कीचा राष्ट्राध्यक्ष रचिप तय्यब अर्दोगान, त्याला जे आहे जसं म्हणजे गतवैभव जे होतं की खलिफा, इस्लामिक खलिफत त्याला संपूर्ण जगामध्ये प्रस्थापित करायची आहे आणि त्या इस्लामिक खलिफतचा खलिफा म्हणजे अर्दोगान असं त्याचं स्वप्न आहे. म्हणून जे मुस्लिम जगतातली जी राष्ट्र आहेत त्यांना कुठेतरी त्यांचा तारणहार म्हणून सपोर्ट करण्यासाठी नेहमीच जो आहे रचिप तय्यब अर्दोगान अशा प्रकारची भूमिका घेत असतो. अझरबैजान सारखं छोटं राष्ट्र, त्यांनी सपोर्ट केला काय न केला काय फार विशेष फरक पडत नाही. मलेशिया, त्यांनी जे सपोर्ट त्या ठिकाणी केलं, स्वतःचीच त्यांची परिस्थिती ठीक नाही. हे मुस्लिम जगतातले काही राष्ट्र जे आहेत ते फक्त असा दाखवण्याचा प्रयत्न करतायत की मुस्लिमांवर जर अन्याय झाला तर त्यांची आम्ही तारणहार, पण या मोरल सपोर्टच्या पलीकडे जाऊन त्यांच्याकडे असं सामर्थ्य नाही की ते भारताचा मुकाबला करू शकतील. म्हणून pakistan ला फार मोठा सपोर्ट मिळतोय असं आपण समजण्याचं काही त्या ठिकाणी कारण नाही. भारताला सपोर्ट आहे, डिप्लोमॅटिक सपोर्ट आहे आणि अल्टिमेटली भारत जो आहे सामर्थ्यशाली आहे आपल्या सिक्युरिटीशी रिलेटेड जे काही इश्यूज येतील त्याला परतवून लावण्यासाठी आणि pakistan मध्ये निर्णायक कारवाई करण्यासाठी.
एक शेवटचा प्रश्न तो म्हणजे ही बातमी म्हणून कुठेही आपल्या मराठी माध्यमांमध्ये तर नाही आहे, पण अशी एक बातमी समोर येते की इस्रायलचं मोसाद जे आहे त्या मोसादचे काही अधिकारी काश्मीरमध्ये येऊन गेलेले आहेत. मुळामध्ये अशा पद्धतीचं काही घडलं असावं का, आणि जर ते आले असतील तर मग ते का आले असतील?
अतिशय महत्वाची बाब तुम्ही त्या ठिकाणी सांगितली. 22 एप्रिल पासून आतापर्यंत वेगवेगळ्या राष्ट्रांनी जे आहे सपोर्ट केलेला आहे, डिप्लोमॅटिक भाषेमध्ये जे आहे त्यांनी सपोर्ट केला किंवा एक प्रकारे जे आहे निष्पक्ष चौकशीची मागणी वगैरे त्या ठिकाणी केलेली आहे. इस्रायल हा एकुलता एक देश आहे ज्यांनी सरळ सरळ स्पष्ट भाषेमध्ये भारताला सपोर्ट केला आहे. म्हणजे अमेरिकेनं सुद्धा ती स्पष्ट भाषा वापरली नाही जी स्पष्ट भाषा इस्रायलनं भारताला या दहशतवादाच्या विरोधाच्या लढाईमध्ये त्या ठिकाणी सपोर्ट केलेलं आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, हे फक्त 22 एप्रिल नंतर झाला अशातला काही भाग त्या ठिकाणी नाही. माझ्या मते भारत आणि इस्रायल यांच्या इंटेलिजन्स एजन्सीज मध्ये सुद्धा पहिल्यापासून सहकार्य आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कोवर्ट ऑपरेशन्समध्ये, त्याचबरोबर इंटेलिजन्स शेअरिंगशी संबंधित इस्रायल आणि भारताचे जे आहेत संबंध आधीपासून त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि ज्यावेळेस भारताला अशी गरज आहे त्यावेळेस नक्कीच मोसादचे अधिकारी सुद्धा जे आहेत किंवा मोसादची जी टोटल एजन्सी जी आहे ती भारताच्या मदतीला येते आणि भविष्यामध्ये सुद्धा येईल. आणि हे आपल्याला जर समजून घ्यायचं असेल, 1999च्या कारगिल युद्धामध्ये सुरुवातीला सो कॉल्ड आज जो अमेरिका भारताच्या बाजूने उभा आहे त्या अमेरिकेनं सुद्धा भारताला दगा दिला. त्यांनी जे आहे आपल्यासोबत इंटेलिजन्स शेअरिंग केलं नाही आणि म्हणून इनिशियल स्टेजमध्ये आपल्याला माहितच नव्हतं की कारगिल युद्धामध्ये किती जण भारतामध्ये घुसले आणि त्याच्यामुळे इनिशियल फेजमध्ये भारतीय सैन्याचं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी झालं. पण त्यावेळेस सुद्धा जे आहे स्पाइस 2000 बॉम्ब किंवा वेगवेगळ्या प्रकारे जे आहे शस्त्रास्त्रांची मदत करणारा जर एकुलता एक देश सुरुवातीपासून कुठला असेल तर इस्रायल. त्यामुळे इस्रायल जो आहे तो नेहमीच भारताला सपोर्ट करत आलेला आहे. आणि आता तुम्ही जी काही बातमी मला त्या ठिकाणी सांगितली एक्झॅक्टली म्हणजे अधिकृतरित्या जरी हे त्या ठिकाणी डिक्लेअर झालेलं नसलं तरी मला वाटतं की कोवर्ट ऑपरेशन त्याचबरोबर इंटेलिजन्स गॅदरिंगशी संबंधित मोसादचा जो आहे भारताला सपोर्ट राहिलेला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा राहील.
अगदी आता अगदी शेवटचा प्रश्न, याचं उत्तर जर तुम्हाला द्यायचं असेल तर नक्की द्या. पण सतीश सर, तुम्ही आता या गेल्या अर्ध्या तासामध्ये जे सांगितलं ते अगदी मनोमन सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पटलेल्या आहेत. आता तुमच्यासारखेच एक निवृत्त लष्करी बहुतेक अधिकारी आहेत, मेजर असावेत ते, ते एका चॅनलला बोलताना असं म्हणालेले आहेत की भारताने अतिरेक्यांना वेचून वेचून मारणं याच्यामध्ये आता काही अर्थ नाही आहे, कारण अतिरेकी हे असेही ते मरायलाच पाठवलेले असतात, एक तर तुम्ही इकडे मरा नाही तर तिकडे मरा. आता त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की आता भारताने जर कारवाई काही करायची तर ती थेट पाकिस्तानच्या लष्करावर केली पाहिजे. ज्या दिवशी त्यांचे लष्करी अधिकारी किंवा त्यांचे लष्करी कोण मेजर जनरल जे कोणी असतील ते जेव्हा याच्यामध्ये मरतील, त्यांचं कुटुंब जेव्हा आक्रोश करेल तेव्हा त्याची जाग पाकिस्तानला येईल. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या बाबतीत?
साधं सोपं गणित आहे. आमचा लढा हा प्रत्यक्ष pakistan या राष्ट्राविरुद्ध नाहीच आहे. आमचा लढा कोणाविषयी आहे? आमचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे दहशतवाद. मग आता या दहशतवादाला ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी शोधतोय त्यावेळेस आम्हाला कळतंय की आमच्या सीमेच्या आत असणारेच काही घरभेदी आहेत, ओव्हरग्राऊंड वर्कर्स आहेत, स्लीपर सेल्स आहेत. ऑलरेडी आम्ही त्यांच्या विरुद्ध कारवाई सुरू केलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये आपण पाहतोय मागच्या 2 आठवड्यामध्ये जबरदस्त कारवाई त्या ठिकाणी सुरू. बरं, मग या दहशतवादाला जर संपवायचं असेल तर फक्त हे ओव्हरग्राऊंड वर्कर्स संपून त्या ठिकाणी चालणार नाही. मग आमच्या सीमेच्या पलीकडे सुद्धा त्या ठिकाणी जे काही सपोर्ट करणार आहेत. मग आम्हाला दिसतंय की पाकव्याप्त काश्मीरमध्ये टेररिस्ट लॉन्च पॅड आहेत, म्हणजे आमच्या टार्गेटवर ते पण आहेत. बरं, फक्त टेररिस्ट लॉन्च पॅडला जर आम्ही उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला तर आम्हाला असं दिसतं की असे हल्ले केले की हे टेररिस्ट लॉन्च पॅड मधले जे वेगवेगळ्या प्रकारचे टेररिस्ट आहेत ते पाकिस्तानमध्ये मध्ये जातात आणि मग तिथे पाकिस्तानच्या लष्करातले काही अधिकारी, पाकिस्तानचं ISI त्यांना सपोर्ट करतं. मग हे जर खरं असेल तर जशा आम्ही घरभेद्यांना मारतोय, जसं आम्ही पाकव्याप्त काश्मीरमध्ये कारवाई त्या ठिकाणी करतोय, तसंच त्यांना सपोर्ट करणाऱ्या पाकिस्तानच्या लष्कराला आणि पाकिस्तानच्या ISI विरुद्ध सुद्धा आम्हाला कारवाई करावी लागेल. त्याच वेळेस हा पाक पुरस्कृत दहशतवादाचा प्रश्न जो आहे तो आमचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संपेल. आणि आणखीन एक अत्यंत महत्वाचा मुद्दा, हे सगळं तर जे आहे आपल्याला त्या ठिकाणी करायचंच आहे. म्हणून तुम्ही हा जो प्रश्न विचारला, खरोखरच हे 4-6 दहशतवादी जे आले त्यांचा तर आपण खात्मा करणारच करणार, पण हा प्रश्न नाहीच आहे. प्रश्न जो आहे त्यांचे आका, त्यांना सपोर्ट करणारा, आणि मी म्हणतो त्याच्याही पलीकडे जाऊ पाकव्याप्त काश्मीर मला माहित नाही, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या डिबेट्समध्ये मी त्या ठिकाणी पाहतोय आणि एवढं असं जे आहे या पाकव्याप्त काश्मीरचा का बागुलबुवा आपण करतोय किंवा का त्याच्याविषयी बोलण्यासाठी आपण कचरतोय. मी यासाठी म्हणतोय, 1994 ला भारताची संसद, आणि आपण जाणता की संसद म्हणजे जे आपल्यासाठी टेम्पल ऑफ डेमोक्रेसी, मग भारताच्या संसदेनं 1994 मध्ये अधिकृतरित्या एक प्रस्ताव पारित केला ज्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा भाग आहे आणि तो भारताचा भाग जो आहे आपण परत मिळवावा, संसदेनं म्हटलेलं आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, मागच्या काही काळामध्ये सध्याच्या सरकारमध्ये असणारे डॉक्टर एस जयशंकर, अमित शहा, रक्षा मंत्री यांनी अधिकृतरित्या सांगितलेलं आहे की भारत आणि pakistan यांच्यामधला एकुलता एक अनफिनिश्ड एजेंडा म्हणजे पाकव्याप्त काश्मीर, त्यांनी तो परत करावा. परत करण्याचा तर काही प्रश्न नाही, जर परत करत नसतील तर तो आपल्याला जे आहे ओढून त्यांच्याकडून त्या ठिकाणी घ्यावा लागणार. दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, आज सुद्धा भारताचा नकाशा जर आपण पाहिला तर आपण आपलं मुंडकं छाटून म्हणजे पाकव्याप्त काश्मीर सोडून भारताचा नकाशा नाही दाखवत. तो जो आहे पाकव्याप्त काश्मीर सहित भारताचा जो आहे अधिकृत नकाशा, ऑफिशियल मॅप त्या ठिकाणी आहे. मग फक्त नकाशावरच तो पाकव्याप्त काश्मीर आपण ठेवणार आहोत का? जसं नरेंद्र मोदींनी 1955चा टेम्पररी प्रोव्हिजन म्हटला जाणारा आर्टिकल 370 हटवण्यासाठी खमकी भूमिका घेतलीच ना, म्हणजे कोणी विचार केला नव्हता की आर्टिकल 370 हटू शकेल, पण कोणाला तरी खमकी भूमिका घ्यावी लागेल आणि 5 ऑगस्ट 2019 ला जे आहे आर्टिकल 370 आपण हटवण्यामध्ये यशस्वी झालो. जर 370 हटू शकत असेल तर पाकव्याप्त काश्मीर जो खरोखर आपलाच आहे, मी म्हणतोय म्हणून नाही, मी 1994चा दाखला दिला, सरकारची काय भूमिका आहे ते मी त्या ठिकाणी सांगितली, अधिकृतरित्या आपला मॅप काय आहे ते आपण त्या ठिकाणी पाहिलं. मग हे सगळं अधिकृत त्या ठिकाणी आहे, तर आतापर्यंत आपण नाही केलं म्हणजे भविष्यामध्ये सुद्धा करू नये हे कोणी सांगितलं? आणि कधीपर्यंत हा दहशतवादाचा त्रास आणि जे आहे शेकडो हजारो आमचे निष्पाप लोकांचा जो आहे बळी त्या ठिकाणी जात जावा, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर म्हणूनच जनसामान्यामधली जी भावना आहे आणि राजकीय नेतृत्व सुद्धा तसाच विचार करते की इनफ is enough, आता पाकव्याप्त काश्मीर जो आपलाच भाग आहे त्याला भारतामध्ये सम्मिलित करायची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झाली.
अगदी. ढगे सर, तुम्ही वेळ दिलात, खूप खूप तुमचे धन्यवाद. पण एकूण बोलताना एकच सूत्र कळलं की पहलगामच्या हल्ल्याचा बदला हा भारत नक्की घेणार, चोख प्रत्युत्तर त्याला देणार. ढगे सर, तुम्ही वेळात वेळ काढलात त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद सुहास.